Mumbai शहरातील बेस्टची वाहतूक म्हणजे जनसामान्यांसाठी लाईफलाईन मानली जाते. मात्र सध्या आज मानवाधिकार दिनाचं औचित्य साधत आपण बघू शकतोय की खरं तर मुंबईच्या महानगरपालिकेच्या समोर हे सर्व जे आंदोलनकर्ते आहेत ते वेगवेगळे पोस्टर जे आहे ते हातामध्ये घेऊन उभे आहेत. बेस्ट आहे मुंबईच्या जनतेचं जवळचं नातं. खरं तर बेस्टचे झालेलं खाजगीकरण असेल किंवा भाडेवाढ असेल या अनुषंगाने खरं तर हे सर्व नागरिक आहेत ते सध्या रस्त्यावरती उतरलेले आहेत. आपण या सर्व नागरिकांशी चर्चा करू.
10 डिसेंबर आहे, मानवता दिवस आहे हो.
खरं
थोडी तुम्ही पण मानवता दाखवा ना आम्हाला.
तर आज तुम्ही रस्त्यावरती उतरलात, काय कारण आहे याचं?
कारण आमच्या बेस्ट बसला ते संपवण्याच्या मार्गावर आहे सरकार. तोटा होतो तोटा होतो म्हणून वाहतूक, सार्वजनिक वाहतूक हे नफ्या तोट्याचं कारण काम नाही आहे, ही लोकांसाठी सेवा आहे. आणि आज 10 डिसेंबर मानवता दिन आहे, मानव अधिकार दिन, आणि हा आमचा अधिकार आहे सार्वजनिक वाहतूक. हजारो कोटी रुपये ते मेट्रो जी खाली जाते, आता तुम्ही जाऊन बघा मेट्रोमध्ये पूर्ण बसायला जागा असते.
अधिकार तत्वाने तुम्ही काय मागणी करताय?
आम्ही मागतोय की बेस्ट बसेस ज्या खाली तुटपुंजा 2000 बसेसच चालतायत, त्याच्यामुळे बेस्टची संख्या कमी झाली आहे, भाडं वाढलेलं आहे आणि नियमित बसेस येत नाहीत, रूट कॅन्सल केलेले आहेत. जेवढ्या कमी बसेस आहेत त्याच्यामध्ये एवढी प्रचंड गर्दी होते की बायकांना त्रास होतो. आणि बेस्ट बस हा सर्वांचा अधिकार आहे, कारण आपण आपली लोकल ट्रेन बघितली तर तुम्ही बघू शकता, लोकल ट्रेनपर्यंत अपंग लोक पोचू पण शकत नाहीत, बायका पोरं शाळेत जाणारी पोचू नाही शकत, त्यांच्यासाठी बेस्ट हाच एक मार्ग आहे. पण ती बेस्ट बसच जर का तुम्ही नियमित नाही ठेवली, 45 मिनिटं एका बससाठी वाट बघावी लागली तर लोकांचा उदरनिर्वाह कसा होणार? हा आमचा मुख्य म्हणजे हा आमचा लाईव्हलीहूड म्हणजे उदरनिर्वाहाचा पण प्रश्न आहे बेस्ट बस म्हणजे.
खरं तर आणखी काही ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. खरं तर आज हातामध्ये पोस्टर घेऊन रस्त्यावरती महानगरपालिकेच्या समोर उभे आहेत, नक्की काय तुम्हाला त्रास होतो आहे आणि नक्की काय मागणी तुमची?
हे बघा, आमचं प्रवास हा आमचा अधिकार आहे. BMC कायद्यानुसार महानगरपालिकाने मुंबईकरांना बसेसची सुविधा उपलब्ध करून देणे गरजेचं आहे. मागच्या 5 ते 6 वर्षापासून BSTचे बसेसची स्वतःच्या मालकीची बसेसची संख्या कमी होऊन 250पर्यंत आलेला आहे, पण महानगरपालिका त्याला पैसे देत नाही. एका बाजूला कोस्टल रोडला पैसे देते आहेत, फ्रीवेसाठी पैसे देते आहेत, इतर ठिकाणी डम्पिंग जे ग्राउंड आहे तो मोकळा करून अडाणीला देण्यासाठी पैसे आहेत, मात्र BSTला पैसे देत नाही. आमची मागणी आहे BSTला पैसे द्या. BSTचे निवृत्त जे कामगार आहेत त्यांची देणी 2019पासून थकलेली आहेत, ते 900 कोटी रुपये आहेत पण देत नाही आहेत. आमची मागणी आहे, मानव अधिकार दिवस आहे, हा आमचा अधिकार आहे, प्रवास आमचा अधिकार आहे, आमच्या निवृत्त वेतन मिळण्याचा अधिकार आहे. हे महानगरपालिकेने ह्याच्यावरती लक्ष द्या, ताबडतोबीनं पैसे द्या, सरकारने लक्ष घाला, ही आमची मागणी आहे.
खरं तर प्रशासनाने काही भूमिका घेतली नाही तर तुम्ही कुठल्या भूमिकेवरती ठाम असणार आहात?
आम्ही आता आमची संघटना आहे वेगवेगळ्या, एका संघटनेने आम्ही सगळे ते सेवानिवृत्त आहोत, तिच्यात आम्ही चड्डी बनियान आंदोलन करणार आहोत की आम्हाला ह्या मूलभूत सुविधा द्याव्या. महापालिकेच्या उद्यान विभाग आहे, शिक्षण विभाग आहे, आरोग्य विभाग आहे, ते सगळे विभाग चालू आहे. ते सगळे विभाग कधीही फायद्यात नसतात. आता हे मेट्रो इथे उभारणं काम चालू आहे, हजारो कोटी रुपये महापालिका त्याला देते, मात्र BST त्यांची स्वतःची योजना असून ते मूलभूत अधिकारातच आहे. मूलभूत अधिकार आम्हाला वंचित ठेवत आहे मुंबईकरांना. कामगारांचे देणी देत नाही आहे, कामगारांना जीवानिशी मारत आहे ही महापालिका, तरी त्यांचं ते देणं देत नाही आहे. आणि जो अर्थसंकल्प आहे BSTचा तो BMCमध्ये का एकत्र करत नाही आहे? कारण त्यांना हे सगळं विक्री करायचं आहे. जर हे एकत्र केला अर्थसंकल्प जर एकत्र केला तर त्यांना हे विकता येणार नाही आहे महापालिकेला आणि हे वेटलीज बंद करावं लागणार आहे. म्हणून अर्थसंकल्प एकत्र करत नाही आहे आणि तो डाव उधळून पाडायचा पाहिजे सगळ्या मुंबईकरांनी, ही आमची प्रमुख मागणी या दिवशी.
ठीक आहे. खरं तर या ज्येष्ठासोबत काही तरुण सुद्धा या ठिकाणी सामील झालेले आहेत. मित्रा, काय मागणी आहे तुझी? हातामध्ये पोस्टर घेतलंय, काय मागणी आहे तुमची?
माझं नाव धनंजय आहे. मी दिशा विद्यार्थी संघटनेचा सदस्य आहे. म्हणजे एक मागणी, सगळ्यात प्रमुख मागणी आमची हीच आहे की खाजगीकरणाची धोरण आहे. म्हणजे आज वेट लिझिंग मॉडेल असू दे, त्यानंतर जे बेस्टचे डेपोची जमीन आहे तिला कवडीमोल भावाने विकलं जात आहे. या सगळ्या धोरणांच्या सगळ्यात वरती म्हणजे हे धोरणं कुठून निघून येतात, हे सगळे जे खाजगीकरणाच्या धोरणामधून निघून येतात.
खरं तर याच्यामध्ये काही तरुणी सुद्धा आहेत, हातामध्ये पोस्टर घेतलंय, काय मागणी करताय?
हम यही मांगते हैं, जैसे कि हम देखते हैं कि स्टूडेंट्स अभी प्रवास ही नहीं कर पा रहे हैं, डबल हो गया है फेयर, तो हम यही मांगते हैं कि अफोर्डेबल फ्री होना चाहिए ट्रांसपोर्ट। हमसे इतने टैक्स लिए जाते हैं, बेस्ट को सब्सिडाइज होना चाहिए उन टैक्सेस से, पर वो होती ही नहीं है क्योंकि सरकार कोस्टल रोड बनाने में बिजी है, महंगी महंगी मेट्रो बनाने में बिजी है। हम यही बोल रहे हैं.
एकंदरीत आपण बघू शकतो की खरं तर बेस्टचा प्रवास आहे तो जनसामान्यांसाठी आहे आणि याच्यामध्ये केलेली भाडे वाढ असेल किंवा खाजगीकरण असेल हे त्वरित थांबवलं पाहिजे. मानव अधिकाराचा अधिकार घेत खरं तर आज ह्याचा औचित्य साधत सर्व हे नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा तरुण असेल, हे आज रस्त्यावरती उतरले आहेत आणि हातामध्ये पोस्टर घेत खरं तर त्यांच्याकडून हे आंदोलन जे आहे ते मुंबई महानगरपालिकेच्या समोर छेडण्यात येत आहे. खरं तर पोलिसांकडून त्यांना आता रस्त्यावरून हटवण्यात येत आहे. मात्र आम्ही आमच्या भूमिकेवरती ठाम आहेत. जोपर्यंत आम्हाला आमचा न्याय हक्क मिळत नाही तोपर्यंत आम्ही मानव अधिकारानं तो आमचा अधिकार आहे आणि तो अधिकार मागण्यासाठी आम्ही असेच रस्त्यावरती उतरू, अशी भूमिका जी आहे ती या आंदोलनकर्त्यांकडून आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन चरण सोबत लक्ष्मण जाधव, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.